नमस्कार, निष्ठाज आर्ट्समध्ये आपले स्वागत आहे. निष्ठाज आर्ट्स हे मी नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. आता आर्ट्स म्हटल्यानंतर यामध्ये मी तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारचे आर्ट्स शिकवणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला बघूया मी कुठले कुठले आर्ट्स तुम्हाला शिकवणार आहे ते. तर यामध्ये मी तुम्हाला शिवणकामाबद्दल सांगते. तर मी प्रायव्हेट आणि गव्हर्मेंट असं दोन्हीमध्ये फॅशन डिझाईन सर्टिफाईड आहे. मला 9+ इयर्सचा एक्सपिरियन्स आहे. लास्ट 9 इयर्सपासनं मी ऑफलाईन क्लासेस घेते स्टिचिंगचे आणि बाहेरचे जे काही कपडे पण येतात मला शिवायला ते पण मी शिवून देते. तर आता या यूट्यूब चॅनलद्वारे मी तुम्हाला या शिवणकामात काय काय शिकवणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारे तुम्ही आता बघितलं मी तुम्हाला काय शिकवणार आहे ते. तर यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून शेअर केल्यानंतर जेणेकरून बऱ्याचशा लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचेल आणि ज्यांना ह्या फील्डमध्ये आवड आहे शिकायची स्टिचिंग, तर त्यांनाही माझ्या थ्रू शिकता येईल. आणि बाहेर जर तुम्ही हा कोर्स करायला गेलात तर तुम्हाला 50-60 हजाराच्या खाली हा कोर्स तुम्हाला भेटणार नाही. मी माझ्या यूट्यूब चॅनलद्वारे, निष्ठाज आर्ट्स या चॅनलद्वारे तुम्हाला अगदी मोफत हा कोर्स शिकवती आहे. आणि त्यानंतर हा कोर्स झाल्यानंतर तुम्ही स्वतःचं एक व्यवसाय किंवा तुम्ही कोणाचे बाहेरचे ऑर्डर्स पण घेऊ शकता. माझा या कोर्स शिकवण्यामागचा उद्देश फक्त एकच आहे की एक स्त्री सक्षम व्हावी, जेणेकरून ती स्वतःच्या पायावर उभी व्हावी आणि तिचा स्वतःचा एक तिने व्यवसाय सुरू करावा. तर आता यामध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय घेणार आहोत, तर मी जे काही वर्क केलेलं आहे किंवा माझ्या फाईल्स आहे, अगदी बेसिकपासून धागे म्हणजे जे काही बटन्स लावण्यापासनं तर गळ्यांच्या डिझाईन्सपर्यंत मी बऱ्याचशा अशा छान छान फाईल्स बनवलेल्या आहेत. त्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल आणि मग तुम्हाला कळेल की नेमकं मी काय शिकवणार आहे तुम्हाला. तर चला भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.